मला टेलिव्हिजनमधलं झिरो येत होतं. श्रीरंग गोडबोले ह्या माणसाने मला टेलिव्हिजनमध्ये मला पाय रोवायला भयंकर मदत केली. मी माटुंग्याच्या लेबर कॅम्पमध्ये राहायचो पत्र्याच्या, त्याच्या बाजूला चार पाच तृतीयपंथी राहायचे आणि ते माझ्यावर नजर ठेवून असायचे, हा कधी जातो कधी येतो. ज्याच्यात त्या सगळ्या ॲड्स होते आणि पैसे होते ते सगळे ट्रेनमधून आकडा मारून पिशवी ओढली गेलेली आहे. जेन्युइनली खूप फ्रस्ट्रेटही झालो होतो की आपण एवढं काम करतोय पण आपलं कामच समोर येत नाहीये काही. मी चोरून निखिल आणि यांना न सांगता वगैरे मी थोडे थोडे इरफान खानचे थोडे थोडे सिनेमे पाहू लागलो, कारण ऑडियन्सला पण आपण विश्वासात घेतलं पाहिजे.
अच्छा. <laughs>
They are willing. ते मोबाईलवर जाऊन इंटरनॅशनल सिरीज बघतात, मग ते आपलं का नाही बघत आहेत, आपल्या सिरीज का नाही बघत आहेत, आपला सिनेमा का नाही बघत आहेत?
हं. हं.
आपण कॉन्टेंट खूप छान जमवतो पण आपण पोहोचवतच नाही त्यांच्यापर्यंत तो कॉन्टेंट. पण मेकर्सनी एकत्र येऊन आपला सिनेमा पुढे जाण्यासाठी त्याच्यावर काहीतरी वर्कशॉप्स केली पाहिजेत.